माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. शंकराचे गाणे. आधी पूजन गणपतीचे, मग सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, कर सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे. गळ्यामध्ये सर्पाची माळ, कपाळी चंद्राची कोर. गळ्यामध्ये सर्पाची माळ, कपाळी चंद्राची कोर. डोक्यावरी भार जटाचे, डोक्यावरी भार जटाचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे. गणपती या मांडीवरी, दुर्वा वाहू डोक्यावरी. गणपती या मांडीवरी, दुर्वा वाहू डोक्यावरी. पिंडीवर पान बेलाचे, पिंडीवर पान बेलाचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे. शंकर आहे साधा भोळा, दर्शन एक वेळा. शंकर आहे भोळा भाळा, दर्शन दे एक वेळा. आसन आहे वाघाचे, आसन आहे वाघाचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. श्रावण यात्रा भरती, श्रावणात यात्रा भरती, दर्शनाला भक्त येती, दर्शनाला भक्त येती. करू वंदन शंकराचे, करू वंदन शंकराचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. आधी पूजन गणपतीचे, करू सोमवार शंकराचे, करू सोमवार शंकराचे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.